शेवट पाहताना डोळ्यातले अश्रू लपवता येत नाहीत. छावा चित्रपटाचा शेवट बघून बाहेर पडणाऱ्या अनेकांनी व्यक्त केलेली भावना. स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी मुघल बादशाह औरंगजेबाच्या अमानुष छळाला सामोरे जाण्याची तयारी ठेवली. कैदेत असताना त्यांच्यावर आणि त्यांच्या प्रिय मित्र कवी कलशांवर एवढे अत्याचार झाले की वेदना सहन करणे अशक्य होईल असे वाटावे. जखमांवर मीठ चोळणे ही फक्त सुरुवात होती. त्यांच्या देहाला छिन्न विछिन्न करण्याचा कट रचला गेला, पण संभाजी महाराजांची जिद्द आणि निर्धार औरंगजेबाच्या क्रूरतेपेक्षा अधिक भक्कम ठरली. ते मृत्यूला सामोरे गेले, पण अभिमानानं, शौर्यानं आणि अढळ निष्ठेनं. आपल्या मित्राचा मृत्यू डोळ्यासमोर पाहूनही त्यांनी स्वराज्यासाठी आपली प्रतिज्ञा मोडली नाही. अखेर औरंगजेबाने त्यांची मान उडवण्याचा आदेश दिला, पण त्या मस्तकानं शेवटच्या क्षणापर्यंत अभिमानानं स्वराज्याची शपथ घेतली. त्यांच्या बलिदानाने मराठ्यांच्या रक्तात अंगार भडकला. पण शंभूराजानंतर मराठ्यांच्या पुढे काय झाले हा बहुतेक जणांना माहित नसेल, तेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी हर्षल, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. शंभूराजानंतर मुघलांना वाटले आता स्वराज्य कोसळेल, पण उलटच घडले. राजाराम महाराज जिंजीच्या दुर्गम किल्ल्यावर गेले आणि स्वराज्याची मशाल तेथे पेटती ठेवली. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या छापमारी युद्धाने मुघल सेनेचे कंबरडे मोडले. राजाराम महाराजांच्या निधनानंतर कुठेतरी स्वराज्य संपेल अशी भीती होती, पण पुढे आल्या तारा राणी. आपले पुत्र शिवाजी दुसरे यांना गादीवर बसवून त्यांनी प्रतिकार सुरू ठेवला. त्यांनी मराठा साम्राज्याला एकसंघ ठेवले. इंग्रज आणि मुघलांना अनेकदा नमवले. सतराशे सात मध्ये औरंगजेब मरण पावला. त्याचवेळी संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज मुघल कैदेतून मुक्त झाले. त्यांनी साताऱ्यावर सत्ता स्थापन केली आणि पेशव्यांना मराठा साम्राज्याचे व्यवस्थापन सोपवले. पेशव्यांनी भारतभर मराठ्यांची ताकद वाढवली. दिल्लीपर्यंत मराठ्यांचा झेंडा फडकवला. सतराशे एकसष्ट मध्ये अब्दाली विरुद्ध मराठ्यांनी पानिपतच्या रणांगणात प्राणपणाने लढा दिला. हा पराभव मोठा होता, पण मराठे पुन्हा उभे राहिले. इंग्रजांचे आव्हान स्वीकारून त्यांनी अठराशे अठरा पर्यंत त्यांच्या विरुद्ध संघर्ष केला. संभाजी महाराजांचे बलिदान म्हणजे एक ज्योत जी कधीही मालवली नाही. त्यांचा लढा केवळ स्वराज्यासाठी नव्हता, तर अभिमान, अस्मिता आणि स्वातंत्र्यासाठी होता. आजही त्यांच्या शौर्यगाथा रायगड, पन्हाळगड आणि साताऱ्याच्या किल्ल्यांमध्ये घुमत आहेत. संभाजी महाराज अमर होते, आहेत आणि कायम राहतील.